मला गणित शिकायचं आहे पण मला गुणाकार येत नाही, आता मी काय? असा प्रश्न जर तुमच्या मनामध्ये असेल तर टेन्शन घेऊ नका, तुम्ही योग्य व्हिडिओ पाहतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी बेसिकपासून गुणाकार कसा करायचा हे सगळं शिकवणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्यवस्थित पहा. जर पाहिलं तर तुमचा गुणाकाराचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झालेला असेल. मी आहे प्राध्यापक अमित कावडकर, संचालक संघर्ष करिअर academy Wardha. मित्रांनो, आपल्याला गुणाकार यायला पाहिजे असं जर वाटत असेल तर सर्वात आधी आपल्याला पाढे येणं आवश्यक आहे. आणि पाढे कसे पाठ करावे याचा माझा एक व्हिडिओ यूट्यूबला ऑलरेडी पोस्टेड आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्यामध्ये अगदी साध्या पद्धतीने सांगितलेलं आहे की पाढे कसे पाठ करायचे. एकदा की तुमचे पाढे चांगले पाठ झाले तर तुम्हाला छोट्या संख्यांपासून मोठ्या संख्यांपर्यंत सर्वच्या सर्व गुणाकार येणार आहे. तर वेळ न गमावता आपण आपल्या टॉपिकला सुरू करू. मित्रांनो, पहिल्यांदा आपण दोन अंकी संख्यांच्या गुणाकारापासून जाऊ. जसं आपल्याला दिलं आहे सत्तावीस गुणिला बहात्तर. आता यांचा गुणाकार कसा करायचा, अगदी साध्या पद्धतीने करायचा, ज्या पद्धतीने तुम्ही लहानपणी शिकले होते. आणि मित्रांनो, हीच पद्धत सर्वाधिक इफेक्टिव्ह आहे. म्हणजे जेव्हाही तुम्ही परीक्षेमध्ये सॉल्व्ह करणार वेगवेगळ्या ट्रिक्सची गरज पडणार नाही, कारण आपल्याला काहीही गुणाकार करता आला पाहिजे. त्यासाठी आपल्याला गुणाकाराच्या एका स्ट्रॉंग मेथडवर काम केलं पाहिजे आणि ती मेथड आपल्याच जवळ आहे, तिला शोधायची काही गरज नाही. फक्त आपण त्याला पूर्ण कॉन्फिडेंटली केलं पाहिजे. बस एवढंच मी आज सांगणार आहे. छोट्या छोट्या एक्झाम्पलच्या माध्यमातून पुढे जाऊ. तर बघा, आता दोन अंकी गुणिला दोन अंकी आहे, तर या दोनने इकडच्या प्रत्येक अंकाला गुणून घ्यायचं. जसं दोनने सातला गुणलं, सात दोने चौदा, हातचा जो काही असेल तो या साईडला लिहिला. दोनने मग दोनला गुणलं, बे दोने चार आणि हा एक पाच. आता झाले चौपन्न. आता एका अंकाने गुणल्याच्या नंतर एक घर सोडून द्यायचं, त्यानंतर दुसऱ्या अंकाने गुणायचं. साती साती एकोणपन्नास, किती उरले चार. त्यानंतर सात दोने चौदा, हे चार प्लस करा, किती झाले अठरा. आता यांची करायची आपल्याला बेरीज. तर हे चार नऊ आणि पाच चौदाशे चार, हातचा एक इथे दिला, आठ आणि एक नऊ आणि हा एक, म्हणजे एकोणीसशे चौवेचाळीस हा आपला गुणाकार. आपल्याला गुणाकार करायचा आहे सत्तेचाळीस गुणिले एकोणपन्नास. दोन अंकी संख्या घेतल्या जस्ट, जसं आपण आधी केलं त्याच पद्धतीने करू. बघा, नऊ ने गुणायचं आहे, नऊ सात त्रेसष्ट, सहा उरलेला आहे. नऊ ने चारला गुणायचं आहे, नऊ चौक छत्तीस, छत्तीस प्लस सहा हे झाले आपले बेचाळीस. आता एक घर सोडून द्यायचं, त्यानंतर गुणायचं आहे चारने, चार सात अठ्ठावीस, दोन उरलेले आहे. चारने चारला गुणा, चार चौक सोळा आणि दोन अठरा. आता यांची करायची आहे बेरीज, किती आले तीन, दहाशे शून्य, आजचा आला एक, आठ आणि चार बारा आणि तेरा, हा आजचा एक, किती झाले तेवीस झिरो तीन.
आता गुणाकार कसा करायचा यासाठी मला बऱ्याच कमेंट्स येऊन राहिल्या होत्या की सर आम्हाला गुणाकार येत नाही, आम्हाला गुणाकार शिकवा. बऱ्याच विद्यार्थ्यांची गणित शिकायची इच्छा असते, परंतु जे बेसिक कॅल्क्युलेशन आहे ते त्यांना कळत नाही आणि त्यामुळे ते गणितात मागे राहतात. पण याचा अर्थ असा नाही की ज्या व्यक्तीला आधी काहीच येत नव्हतं तो पुढे शिकणार नाही. आपण जर बेसिकपासून मेहनत केली तर पुढे आपण बरेच एक्झाम्पल्स पाहिले असतील की ज्यांना काही येत नव्हतं असेही विद्यार्थी त्यांनी चांगलं करिअर घडवलेलं आहे. आपल्याला सुरुवातीपासून सुरू करायचं असते, म्हणून मी अगदी बेसिकपासून हे घेऊन राहिलो. आपण तीन अंकी गुणिला दोन अंकी घेतलेला आहे, तर यावेळेस आपल्याला तेच करायचं आहे. जसं सातने आपल्याला गुणाकार करायचा आहे, मग सातने गुणाकार केला, सात चौक अठ्ठावीस, हातचे उरले दोन. सातने तीनला गुणाकार करा, सात त्रिक एकवीस आणि दोन तेवीस, हातचे उरले दोन, सात दुने चौदा आणि दोन सोळा. आता एका अंकाने गुणल्याच्या नंतर एक घर सोडून द्यायचं आहे, मग दुसऱ्या अंकाने गुणायचं आहे. मग आपण दोनने गुणणार तर बेचोक आठ, हातचा नाही आहे. दोनने तीनला गुणलं बेत्रिक सहा, हातचा नाही आहे. बे दोनने दोनला गुणलं बेदुने चार. आता या सर्वांची करणार बेरीज, तर हा आला आठ, आठ आणि तीन अकरा, हातचा आला एक, सहा सहा बारा आणि एक तेरा, हातचा आला एक, हे झाले सहा. तर अगदी साध्या पद्धतीने आपल्याला गुणाकार करता येतो. बघा गुणाकारात काही आहेच नाही, आपल्याला फक्त एक अंकी गुणिले एक अंकी गुणाकार करायचा आहे. तर त्यासाठी पाढे जेवढे चांगले पाठ राहील तेवढा गुणाकार फास्ट येईल, जेवढी आपण प्रॅक्टिस करू रेग्युलर तेवढा गुणाकार चांगला येईल आणि गुणाकार येणं हे अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. आता तीन अंकी गुणिला तीन अंकी जर आपण गुणाकार करायचा असेल तरी काय करायचं आहे, या सहाने आपल्याला आता इकडे गुणावं लागेल प्रत्येक अंकाला. मग सहाने चारला गुणलं सहा चौक चोवीस, हातचे उरले दोन. सहाने नऊला गुणलं सहा नऊ चौपन्न आणि दोन छप्पन, हातचे उरले पाच, सहा सहा छत्तीस प्लस पाच एक्केचाळीस. आता परत एक घर सोडलं, मग त्यानंतर तीनने गुणलं, मग बघा तीन चौक बारा, हातचा आला एक, तीन नऊ सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, हातचे आले दोन, तीन सात अठरा आणि दोन वीस. पुन्हा एक घर सोडावं लागेल, आता सातने गुणावं लागेल, सात चौक अठ्ठावीस, हातचे आले दोन, सात नऊ त्रेसष्ट आणि दोन पासष्ट, हातचे आले सहा, सात सक बेचाळ आणि सहा अठ्ठेचाळ. आता या सर्वांची करायची आपल्याला बेरीज. हे इथं चार, हे झाले आठ, आठ आठ सोळा आणि एक सतरा, हातचा आला एक, इथे दहाशे शून्य, हातचा आला एक, अकरा एक, एक आणि हा झाला पाच. तर अगदी सहज सहज आपण गुणाकार करू शकतो. मग आता आपण दोन अंकीपासून सुरू केलं आहे, दोन अंकी गुणिला दोन अंकी, मग दोन अंकी तीन अंकी, तीन अंकी तीन अंकी, त्यानंतर प्रॅक्टिस करा तीन अंकी चार अंकी, चार अंकी चार अंकी, चार अंकी गुणिला चार अंकी, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस सेकंदामध्ये आपल्याला गुणाकार यायला पाहिजे. आता सुरुवातीला हा येणार नाही, हळूहळू हळूहळू प्रॅक्टिस जर करत गेलं तर ते येईल.
आता हे झालं अगदी सोपं. यामध्येच आपण काही थोडंसं सिंपल ॲड करू शकतो, ते सुद्धा आपण बघणार आहोत इथेच. तीन अंकी गुणिला तीन अंकीच आहे. आपण आठने गुणलं, नऊने गुणलं, सहाने गुणलं तर आपल्याला तीन वेगवेगळ्या वेळा गुणाकार करावा लागेल, त्यानंतर बेरीज तर करायचीच आहे. पण एक सिंपल गोष्ट बघा, तसं मी दोनला तीनने गुणलं बेत्रिक किती होणार सहा, आणि तीनला जर दोनने गुणलं तरी किती होणार सहाच होणार. याचा अर्थ असा आहे गुणाकारात इकडची संख्या इकडे झाली काय, इकडची इकडे झाली काय, काहीही फरक पडणार नाही. म्हणजेच मी सहाशे अठ्ठ्याण्णव न सहाशे अठ्ठ्याण्णवने न गुणता मी जर सातशे सत्याहत्तरने सहाशे अठ्ठ्याण्णवला गुणलं तर काही फरक पडणार नाही. म्हणजेच मी इकडून जर गुणाकार करतो म्हटलं या बाजूने तर मला आठने नऊने सहाने प्रत्येक वेळी गुणावं लागेल आणि त्यानंतर बेरीज करावी लागेल. पण मी या साईडच्या संख्यांनी जर गुणाकार करतो म्हटलं तर मला फक्त सातने गुणायचं आहे. मग पहिल्या सातने गुणल्याच्या नंतर जे काही येईल तोच गुणाकार दुसऱ्या सातने गुणल्याच्या नंतर येईल, तोच गुणाकार तिसऱ्या सातने गुणल्याच्या नंतर पण येईल. याचा अर्थ आहे माझा थोडासा वेळ वाचेल. मग बघा आपण याला थोडं प्रॅक्टिस करून बघू. तर साती अठी छप्पन किती उरले आहेत पाच, त्यानंतर सात नऊ त्रेसष्ट आणि प्लस पाच अडुसष्ट किती उरले आहे सहा, सात सक बेचाळ आणि सहा अठ्ठेचाळीस. आता पहिल्या सातने गुणाकार केल्याच्यानंतर हा गुणाकार आला, एक घर सोडा, नेक्स्ट टाइम सातने गुणल्यावर हाच येणार आहे, म्हणजे आता गुणाकार करायची गरजच नाही, हाच गुणाकार पकडायचा आणि लिहायचा. म्हणजेच सहा आठ आठ चार, पुन्हा एक घर सोडा, त्यानंतर पुन्हा लिहा सहा आठ आठ चार. आता या सर्वांची करायची बेरीज, तर इथे किती येणार सहा, आठ आणि सहा चौदा, हातचा आला एक, आठ दोन्ही सोळा, सोळा आणि सात तेवीस, हातचे आले दोन, आठ दोन्ही सोळा आणि सहा आपले झाले बावीस, उरले दोन, इथे चौदाशे चार, हातचा आला एक, हे झाले पाच. तर बघा अगदी सेम गुणाकार येणार जर तुम्ही इकडून पण गुणाकार केला तर. पण आता हे सांगतो कशासाठी, कधी कधी आपल्या गुणाकारामध्ये आपल्या गणितामध्ये रिपीट रिपीट संख्या होतात, तर जे रिपीट झाला आहे तिकडून जर गुणाकार केला तर आपला थोडासा वेळ वाचेल. आणि जेव्हाही आपण स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करतो तेव्हा पाच सेकंद, दहा सेकंद, दोन सेकंद जेवढेही तुम्ही वाचू शकता तेवढे तुमचे कामाचे राहील. आता बघा याला आपल्याला गुणाकार करायचा आहे, तर आपण इकडून गुणाकार करणार नाही, आता आपण गुणाकार करणार या साईडने. मग मी आठने गुणतो तर आठी साती छप्पन शी सहा किती उरले पाच, आठ आठ नऊ बहात्तर, बहात्तर आणि पाच सत्याहत्तर किती उरले सात, आठा पंच चाळीस आणि सात सत्तेचाळीस. आता हा जो गुणाकार आला आहे हा नेक्स्ट टाइम दुसऱ्या आठने जेव्हा गुणाकार करीन तेव्हा तेवढाच येणार आहे, म्हणून मी फक्त एक घर सोडणार, सहा सात सात चार, पुन्हा एक घर सोडणार सहा सात सात चार. आता या सर्वांची करणार बेरीज. बघा इथे किती आले सहा, सहा सात तेराशे तीन, हातचा आला एक, सात त्रिक एकवीस, इथे आले दोन. त्यानंतर बघा सात सात चौदा, दोन सोळा, सोळा आणि चार वीसशे शून्य, हातचे आले आहे दोन. त्यानंतर अकरा आणि दोन तेरा, हातचा आला एक, हा पाच. ठीक आहे, तर सिंपल वेने आपल्याला हा गुणाकार येतो. आता बघा मित्रांनो, मी फक्त गुणाकाराची एक आयडिया दिली, बेसिक आयडिया की आपल्याला गुणाकार कसा करायचा आहे. यामध्ये पॉईंट्सचा गुणाकार आहे, शून्याचा गुणाकार आहे, हा सुद्धा आपल्याला करता येणं आवश्यक आहे. तर जस्ट एक एक दोन दोन एक्झाम्पल फक्त आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहे, कारण जास्त जर घेतलं तर हा व्हिडिओ मोठा होईल. जर आपल्याला आवश्यकता आहे असं जर वाटलं तर प्रॅक्टिस सेशन म्हणून आपण आणखी एक व्हिडिओ याच्यावर घेऊ शकतो, जर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं तर. नाही सांगितलं तर मग हा गुणाकाराचा व्हिडिओ इथेच आपण एंड करणार. तसं एक बारा गुणिला तेरा एक सिंपल आपण गुणाकार करून घेऊ, त्याच्याशी रिलेटेड मग मी सगळ्या फॅक्ट्स सांगणार तुम्हाला. तर तेरा दुने सव्वीस, दोन उरले, तेरा एक तेरा आणि दोन पंधरा. तर बघा बारा गुणिला तेरा हा गुणाकार आला एकशे छप्पन. आता फक्त कन्सेप्ट समजावा म्हणून गुणाकार कसा करायचा आपण आधी पाहिलेला आहे, पॉईंट्स आणि झिरोचं काय करायचं यासाठी फक्त मी घेतलेलं आहे. आता याच्याशीच रिलेटेड एक्झाम्पल घेणार. तर बघा तसं झिरो पॉईंट बारा गुणिला झिरो पॉईंट तेरा असं मी घेतलेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची की पॉईंट्सची ही गुणाकारामध्ये होणार बेरीज. तर या साईडला बघा पॉईंट्स किती आहे, एक एक दोन, पॉईंट्स मोजायचे उजवीकडून डावीकडे, आणि इथे किती आहे दोन. तर गुणाकारात दोन आणि दोन किती होणार चार पॉईंट्स, पण गुणाकार हा बारा आणि तेराचा होणार. मग बारा आणि तेराचा गुणाकार केला किती आला एकशे छप्पन. आता एकशे छप्पन आला तर दोन आणि दोन किती पॉईंट्स चार पॉईंट, चार पॉईंट याच्यामध्ये ऍड करून टाकायचे राईट टू लेफ्ट. एक दोन तीन, चौथा नाही आहे झिरो पॉईंट, आधी काहीच नाही, पुन्हा एक झिरो. आता हाच गुणाकार जर one point two into zero point thirteen असा झाला असता तर आता काय झालं असतं बघा. इथे किती पॉईंट्स आहेत दोन, इथे किती आहे एक, म्हणजे दोन आणि एक तीन पॉईंट झाले असते, पण गुणाकार तेव्हाही बारा आणि तेराचाच झाला असता. मग बारा आणि तेराचा गुणाकार जर केला तर तो किती येणार एकशे छप्पन येणार. पण इथे पॉईंट्स किती आहे दोन, इथे किती आहे एक, दोन आणि एक तीन, तीन पॉईंट्स होणार, एक दोन तीन पॉईंट झिरो. आता सपोज बारा गुणिला एक पॉईंट तीन, एका संख्येमध्ये पॉईंट आहे एका संख्येमध्ये नाही. आता अशा वेळेस काय होईल, काहीही प्रॉब्लेम नाही, इथे एक पॉईंट आहे फक्त एक पॉईंट येईल आणि बारा आणि तेराचा गुणाकार होईल. मग बारा आणि तेराचा गुणाकार केला तर तो परत आला एकशे छप्पन आणि जस्ट किती पॉईंट एक पॉईंट, राईट टू लेफ्ट, तर पंधरा पॉईंट सहा असं झालं आपलं पॉईंट. तर अपेक्षा आहे तुम्हाला हे पॉईंटवाला समजलं असेल. आता शून्य असलेल्या संख्यांचा गुणाकार कसा करायचा आपण बघू. तर बघा एकशे वीस गुणिला तेराशे. आता अशी काहीतरी संख्या घेतली, मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्या संख्येच्या शेवटी जर शून्य असेल तर त्या शून्यांची बेरीज करायची आहे. जसं हे दोन शून्य आणि हा एक म्हणजे दोन आणि एक तीन, तर या गुणाकारामध्ये कमीत कमी तीन शून्य येणार. आता बारा आणि तेराचा गुणाकार करून टाकायचा, तो किती आला आहे एकशे छप्पन आणि शेवटी शून्यांची बेरीज केली ती किती आली तीन, तर शेवटी तीन शून्य लिहून टाकायचे. परत आपण जर बाराशे गुणिला तेराशे सपोज असं घेतलं असतं तर आता दोन आणि दोन किती शून्य होते चार, मग लास्टमध्ये चार शून्य आले असते आणि बारा आणि तेराचा गुणाकार झाला असता, जो आला असता एकशे छप्पन आणि त्यावर शून्य आले असते चार. सपोज आपण म्हटलं असतं की बारा गुणिला एकशे तीस, एका संख्येमध्ये शून्य आहे दुसऱ्या संख्येमध्ये शून्य नाही आहे, मग आता काय झालं असतं? काहीही प्रॉब्लेम नाही. आता काय झालं असतं, फक्त बारा आणि तेराचा गुणाकार झाला असता, जो आला असता आपला एकशे छप्पन आणि एक झिरो आहे तर फक्त एक झिरो ऍड झाला असता, म्हणजेच तो आला असता पंधराशे साठ. आता पॉईंट आणि शून्य सोबत बघू आपण. तर सपोज झिरो पॉईंट बारा गुणाकारात ही आहे तेराशे. आता आपला गुणाकार काय आहे? एकदम सिंपल पद्धतीने सांगून राहिलो मित्रांनो, लक्ष द्या. तर पॉईंट्स बघा किती आहेत दोन, शून्य बघा किती आहे दोन. आता पॉईंट आणि शून्यांचा डिफरन्स घ्यायचा म्हणजे वजाबाकी करून टाकायची. मग वजाबाकी केली तर दोन मायनस दोन किती येणार झिरो. याचा अर्थ आहे या गुणाकारामध्ये ना पॉईंट शिल्लक राहणार ना झिरो शिल्लक राहणार, फक्त बारा आणि तेराचा गुणाकार होईल जो येईल एकशे छप्पन. ठीक आहे, तुम्ही गुणाकार करून पाहू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता जसं आपण गुणाकार केला तर ठीक आहे, पहिले एक्झाम्पल सांगून देतो म्हणजे तुमच्या आयडिया क्लिअर होऊन जाईल. तर बारा आणि तेराचा गुणाकार एकशे छप्पन आला असता, इथले दोन झिरो दिले असते आणि लास्टमध्ये आपण पॉईंट दिले असते, मग पॉईंट किती आले असते दोनच पॉईंट आले असते वन टू, म्हणजेच एकशे छप्पन पॉईंट झिरो झिरो आलं असतं आणि पॉईंटच्या नंतर शेवटच्या झिरोला काही अर्थ नाही, म्हणजे उत्तर किती आलं असतं एकशे छप्पन आलं असतं, बरोबर. पण आपल्याला असं करायची गरज नाही. जे मी तुम्हाला सांगितलं पॉईंट किती दोन, झिरो किती दोन, दोन मायनस दोन झिरो, काहीही येणार नाही. पुढचं एक्झाम्पल बघू, झिरो पॉईंट बारा गुणिला तेरा हजार. आता यामध्ये काय होईल तर बघा पॉईंट किती आहे दोन, शून्य किती आहे तीन, या दोघांचा डिफरन्स घ्यायचा, यांची वजाबाकी करायची. किती शिल्लक राहिला रे, तीन मधून दोन गेले किती राहिला आहे एक. आता जो काही शिल्लक राहिला आहे एक तर तेवढे पॉईंट्स पण येऊ शकतात, तेवढे शून्य पण येऊ शकतात. येणार काय हे सांगतो, पण पहिले तुम्हाला बारा आणि तेराचा गुणाकार करायचा आहे. मग बारा आणि तेराचा गुणाकार केला किती आला एकशे छप्पनच आला. आता आपल्या संख्यांकडे बघा, आपल्या संख्यांमध्ये पॉईंट जास्त असेल तर एक पॉईंट राहील, आपल्या संख्यांमध्ये शून्य जास्त असेल तर एक शून्य राहील. तर पॉईंट फक्त दोन आहे, शून्य किती आहे तीन, आणि लास्टमध्ये वजाबाकी किती आली एक, तर एक शून्य किंवा एक पॉईंट असं होतं. शून्य जास्त असल्यामुळे एक शून्य राहील, म्हणजेच लास्टमध्ये एक शून्य आपल्याला द्यावं लागेल. पण सपोज आता हे जर असं असतं की झिरो पॉईंट झिरो झिरो बारा आणि गुणाकारात एकशे तीस असं असतं. आता काय झालं असतं, तर पॉईंट्स किती आहे? चार, शून्य किती आहे? एक. या दोघांचा डिफरन्स घेतला, तो डिफरन्स किती आला? यावेळेस आला तीन. आता तीन डिफरन्स आला म्हणजे तीन येणार, तीन पॉईंट किंवा तीन शून्य, पण जे जास्त असेल ते. मग आपल्याकडे जास्त काय आहे? पॉईंट्स, म्हणजे आपल्या गुणाकारात शिल्लक राहणार आहे पॉईंट्स. म्हणजेच बारा आणि तेराचा गुणाकार केला एकशे छप्पन आला, पण तीन राहिला आहे आणि पॉईंट जास्त आहे म्हणजे गुणाकारात तीन पॉईंट्स येणार. मग तीन पॉईंट द्या, वन टू थ्री झालं. पॉईंट आधी काहीच नाही, एक झिरो, म्हणजे आपलं उत्तर आलं झिरो पॉईंट एकशे छप्पन. बघा आता काय होतं, इथे पॉईंट्स किती आहेत? तीन, इथे शून्य किती आहे? दोन. या दोघांचा डिफरन्स घेतला, तीन मधून दोन गेले, किती राहिला? एक. आता एक पॉईंट एक शून्य आपण बघून घेऊ आता. तर तीन पॉईंट आहे, दोन शून्य आहे, म्हणजे शिल्लक काय राहणार? एक पॉईंट. मग बारा आणि तेराचा गुणाकार केला तो एकशे छप्पन आला आणि आपला एक पॉईंट शिल्लक असल्यामुळे आपल्याला एक पॉईंट द्यावा लागेल. मग एक पॉईंट राईट टू लेफ्ट म्हणजे काय येणार? पंधरा पॉईंट सहा. तर याच पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करून पाहू शकता. आपल्याकडे कॅल्क्युलेटर असते, त्यावर चेक करू शकता. आता हा झाला समजण्याचा विषय, प्रॅक्टिस कशी करायची बघा. आज आपण खूप जास्त एक्झाम्पल्स नाही घेतलेले आहेत, पण हे एक्झाम्पल्स सगळे कामाचे आहेत. तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर गुणाकारातला प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झालेला आहे. ठीक आहे, असाच मोठ्या मोठ्या संख्या तुम्ही गुणाकार करून पाहू शकता. आता मी घेताना एक्झाम्पल्स जे वाटले ते एक्झाम्पल्स घेतले. तुम्हाला काय करायचं आहे, पहिले एक गुणाकार समजून घ्यायचा, समजला त्याच्यानंतर चार पाच एक्झाम्पल आपल्या मताने बनवायचे, एक एक करून पाहायचं, आपल्या मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटरमध्ये चेक करायचं आणि बरोबर आलं की नाही पाहायचं. बरोबर आलं नाही तर जास्तीत जास्त काय होणार, तुमचा हातचा वगैरे चुकला असेल, तुमचा साती आठी छप्पनच्या ठिकाणी चौपन्न झाला असेल, असं काही झालं आहे का, आपण लिहिताना गडबड केली आहे का, बस एवढं चेक करायचं आहे, तुमचा गुणाकार परफेक्ट येणार आहे. मग हे झाल्याच्या नंतर पॉईंटकडे, शून्याकडे आणि मिक्सकडे या, ही सुद्धा तुम्हाला समजेल. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आवडलाच तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्याच्या नंतर मी जे काही व्हिडिओ टाकणार हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. पण त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनला प्रेस करावं लागेल आणि बेल आयकॉन प्रेस केल्याच्या नंतर तिथे ऑल सिलेक्ट करा, म्हणजे सर्वच्या सर्व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.